तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे हो?
अगं इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे की काय सांगू तुला.
तुम्ही ना मला खरं खरं सांगा किती प्रेम आहे तर.
कसं सांगू तुला, तुझ्यावर माझं इतकं प्रेम आहे की असं वाटतं तुझ्यासारख्या आणखीन दोन चार बायका म्या करून आणावात, इतकं प्रेम आहे. <laughs>
घालू की तुमच्या डोक्यात घालू? हा, माझ्यासारख्या आणखी दोन चार बायका कशाला पाहिजे तुम्हाला? एवढं प्रेम आहे तर मग मी एकच बाद झाली ना तुम्हाला.
अगं अगं ऐकून तर घे माझं म्हणणं तर ऐकून घे ना बाई. तुला लगेच मारायचीच कशी तुला हे काय किंवा मला ते कळत नाही. मला सांग, तुझ्यासारख्या आणखीन दोन चार बायका करून आणतो म्हणजे माझं तुझ्या इतकं प्रेम आहे, ह्याच्या मागचा तुला संदर्भ कळाला का काय आहे ते? आता मला सांग, तू समजा किराणा ह्याच्यात गेलीस अं, एका दुकानात आणि तिथं तुला एक साडी आवडली, बरोबर आहे, आणि तशाच प्रकारच्या आणखीन दोन चार साड्या आहेत आणि ते बी तुला आवडल्या, तर तू आणणार नाही साड्या सगळ्या? आणणारच का नाही सांग, हो का नाही?
हो.
मग मला सांग, तसंच मी तुला काय म्हणलो की तुझ्यासारख्या आणखीन चार पाच बायका करावात, इतकं माझं तुझ्यावर प्रेम आहे. हां, आता ते जाऊ दे, बाकी सोड. चल बरं, तुला आता त्या चा- चार पाच साड्या आहेत का त्या लगेच घेऊन ये तुला, मस्त रोज एक साडी घालायची. हां हां हां.
बाई, तुमचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, मग आधी म्हणायचं ना तसं. उगाच मी तुमच्यावर तसं म्हणलं.
नाही तर प्रेम म्हणजे काय कमी होय. <laughs>
अं, मग आणता का दोन चार बायका आणखीन तुम्हाला?
हे प्रभू, परमिशन असली तर काय अडचण नाही.
फाशी देईन तुम्हाला, फाशी, जिवंत जाळीन तुम्हाला, मारून टाकीन, तुमचा मर्डर करीन, द्या दुपारा जेलमध्ये जाईन पण तुम्हाला ठेवणार नाही. गपचिप जाईन, मला ते चार पाच साड्या घेऊन या. निघाले चार पाच बायका आणायला.